नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Depletion Layer म्हणजे काय, ती कशी तयार होते आणि त्याचबरोबर Unbiased PN junction म्हणजे काय, या बाबी आपण समजून घेणार आहोत. आता यासाठी मी प्रथम ही आकृती आपल्यासमोर मांडलेली आहे. यामध्ये पी टाईप सेमीकंडक्टर आहे आणि या बाजूला एन टाईप सेमीकंडक्टर आहे. आपल्याला माहीत आहेच की पी टाईपमध्ये होल्स हे मेजॉरिटी कॅरियर्स असतात आणि एन टाईपमध्ये इलेक्ट्रॉन्स हे मेजॉरिटी कॅरियर्स आहेत. ओके, हे आहेत होल्स. आता हे जे दाखवलेले आहेत ते इमोबाईल आयन्स, हे आपण आधीच्याही प्रश्नांमध्ये अभ्यासलेलं आहे. यासाठी मी दुसरी एक आकृती घेतो. यामध्ये पहा, इथं समजा हा पी टाईप सेमीकंडक्टर आहे, हा एन टाईप आहे. पी टाईप तयार करताना आपण एक इम्प्युरिटी ऍड करतो जी असते ट्रायव्हॅलंट, की ज्याची संयुजा 3 आहे अशी, आणि त्यामुळे एक जागा जी मोकळी राहते ज्याला आपण होल म्हटलं, आणि ही जर जागा भरली गेली तर ह्याच्यामध्ये एक इलेक्ट्रॉन जादा होईल, मग या आयनला ऋण प्रभार येईल, म्हणून आपण हा सिम्बॉल असा काढलेला आहे. ओके, की एक अचल आयन दाखवलाय आणि त्याच्या कडेला होल दाखवलाय पी टाईप काढताना, आणि अशा प्रकारचे असंख्य होल्स इथं आहेत, म्हणून आपण असंख्य आयन आणि होलच्या जोड्या इथं काढलेल्या आहेत. या पुढील आकृतीमध्ये पहा, या पेजवरच्या इथं या पद्धतीने केलेलं आहे. आता एन टाईप मध्ये काय असेल पहा, हा इमोबाईल आयन असेल, पण इथं पेंटाव्हॅलंट इम्प्युरिटी ऍड केल्यामुळं याच्यामध्ये एक इलेक्ट्रॉन एक्सेस झालेला आहे. जर हा इलेक्ट्रॉन मुक्त असल्यामुळे निघून गेला तर याच्यावर एक इलेक्ट्रॉन कमी झाल्याने धनप्रभार येईल, म्हणून आपण हा आयन ऋण दाखवणार आहोत. तर अशा पद्धतीनं आयन आणि इलेक्ट्रॉन ही जोडी एन टाईप मध्ये आहे, तर आयन आणि होल अशी जोडी पी टाईप मध्ये आहे. अशा प्रकारच्या असंख्य जोड्या असतील. आपल्याला समजण्यासाठी आपण सिंगल घेतलेली आहे. आता जेव्हा आपण P type semiconductor N type सेमीकंडक्टरशी जोडतो तेव्हा या जंक्शन जवळ म्हणजे या सीमारेषेजवळ हे होल्स आणि इलेक्ट्रॉन्स असतील. त्यावेळेला या इलेक्ट्रॉनला या होल्स बरोबर संयोग पावण्याची इच्छा होईल, कारण याचा प्रभार आणि याचा प्रभार विरुद्ध आहे, दोन विजातीय प्रभारमध्ये आकर्षण होईल आणि त्यामुळं हा इलेक्ट्रॉन इकडे खेचला जाईल. हा इकडे खेचल्यामुळे काय होईल की हा एन टाईप सेमीकंडक्टर ओलांडून या बाजूला येणार आहे आणि हा या ॲटम मधून डिटॅच होणार आहे, म्हणजे वेगळा होणार आहे. त्यामुळे इथून हा निघून जाईल. हा निघून गेला की ऑटोमॅटिकली हा भाग आहे तो धन आयन तयार होणार आहे. त्याचबरोबर हा निघून गेला म्हणजे या होलमध्ये जाऊन बसणार आहे. या होलमध्ये जाऊन बसला की ही जागा मोकळी होती ती भरली गेली, म्हणजे इथं पोकळी आता राहणार नाही, होल अस्तित्वात राहणार नाही, म्हणजे हा होल सुद्धा निघून गेलेला असेल. आणि मग अशा पद्धतीनं या जंक्शन जवळ धन आयन आणि ऋण आयनच्या जोड्या तयार होतील. आता मी दाखवतो की हा इलेक्ट्रॉन आहे, हा जर निघून गेला तर असं होईल आणि हा होलमध्ये बसला म्हणून होलही नष्ट पावेल आणि बरोबर इथं काय होणार आहे, हा धन आयन आणि हा ऋण आयन अशा जोड्या तयार होतील. ओके, हेच मी तुम्हाला या पुढील आकृतीमध्ये दाखवलेलं आहे की इथं जर तुम्ही पाहिलं तर इथं या ऋण आयनचा थर तयार झालाय आणि इथं हा धन आयनचा थर तयार झालेला आहे. ओके, आता काय होईल पहा, मी एक सॅम्पल म्हणून तुम्हाला दाखवलेलं आहे, असे हे असंख्य येतील, त्याच्या कडेलाही अजून दाखवले गेलेले आहेत, असे दोन लेअर इथं दाखवले गेलेले आहेत. त्याचं कारण असं पहा की अजून दोन दाखवायचे का तीन दाखवा, आपल्या समजण्यासाठी आपण इथं दोन थर दाखवलेले आहेत, पण याच्यापेक्षा जास्त तयार होणार नाहीत. याचं कारण असं होतं पहा की जेव्हा आपण इथं एक आयन म्हणजे बी टाईपला एन टाईपशी जोडतो त्यावेळेला इथं हा पॉझिटिव्ह आयनचा थर तयार होतो. ओके, आणि या बाजूला ऋण आयनचा थर तयार होतोय. ओके, आता हा ऋण आयनचा थर म्हणजेच एक प्रकारचं ऋण पोटेन्शियल इथं निर्माण झालं आणि हा धन आयनचा थर म्हणजेच इथं धन पोटेन्शियल तयार झालं. म्हणजे थोडक्यात इथं एक अडथळा किंवा बॅरियर असे निर्माण झालेलं आहे. हा जो संच आहे हे निगेटिव्ह पोटेन्शियल निर्माण करेल आणि हा संच आहे तो पॉझिटिव्ह पोटेन्शियल तयार करेल. आता काय होईल तर या पोर्शनमध्ये जो इमोबाईल आयन आणि इलेक्ट्रॉन आहे आणि या रिजनमध्ये सुद्धा इमोबाईल आयन आणि होल आहे, हा इमोबाईल आयन ऋण आणि हा धन प्रकारचा आहे, मान्य आहे. आता हा जर इलेक्ट्रॉन या होलशी संयोग पावणार असेल, इथून त्याला जायचं असेल तर हे बॅरियर किंवा हा अडथळा त्याला पार करायचा आहे. एकदा जर का हा अडथळा वाढत गेला म्हणजे मोठा झाला आता, तर याच्याकडच्या शक्तीपेक्षा हा मोठा झाला तर हा इलेक्ट्रॉन हा अडथळा पार करून या होल बरोबर संयोग पावणार नाही. ओके, कारण का तर या अडथळ्यामुळं किंवा या विरोधामुळं हा जाऊ शकत नाही असं होणार आहे. म्हणजे पहिला समजा एक इलेक्ट्रॉन आहे तो होल बरोबर संयोग पावला, इथं दुसरा एखादा असेल समजा इलेक्ट्रॉन, तो एखादा इथं जो होल आहे त्याच्याबरोबर संयोग पावला, परंतु असे सगळेच इलेक्ट्रॉन या बाजूचे या बाजूला जाऊन होल बरोबर संयोग पावणार नाहीत, कारण इथं अशी एक बॅरियर तयार होईल, एक अडथळा तयार होईल की जो ज्या पोटेन्शियल म्हणजे याचं ऋणप्रभार आहे आणि इथं ऋण आयांचा थर तयार होईल, त्यामुळं हा याला इकडे येऊ देणार नाही. किंवा हा होल आहे तर इथं धनप्रभार तयार झालेला आहे, त्यामुळे हा धनप्रभार या होलला इकडे येऊ देणार नाही. म्हणजेच थोडक्यात या पुढील म्हणजे जंक्शन जवळ जोडल्या जोडल्या सुरुवातीला काही इलेक्ट्रॉन आणि होलच्या जोड्या तयार होतील, सॉरी जोड्या नष्ट होतील आणि आयांचे थर तयार होतील. आणि त्यानंतर मात्र एकदा जर का ही Depletion Layer किंवा बॅरियर एस्टॅब्लिश झालं, तयार झालं की पुढील इलेक्ट्रॉन आणि होल्स हे एकमेकाशी संयोग पावत नाहीत. त्यामुळं या डिप्लेशन लेअरच्या या बाह्य भागामध्ये जे काही इकडं होल्स असतील आणि इकडं जे इलेक्ट्रॉन्स असतील ते तसेच राहणार आहेत. म्हणजे हा भाग अद्यापही प्रभार रहित राहील, हा भाग सुद्धा प्रभार रहित राहील. फक्त या भागामध्ये धनप्रभार आणि या भागामध्ये ऋणप्रभार होईल, म्हणून आपण या आकृतीमध्ये अशा पद्धतीनं दाखवलेलं आहे. ओके, ही आकृती पहा पुन्हा एकदा आता की मी काय केलेलं आहे, इथं हे काही प्रमाणात होल्स इलेक्ट्रॉनच्या जोड्या नष्ट झालेल्या आहेत या एवढ्या भागात, याला आपण Depletion Layer म्हटले. आता हा इलेक्ट्रॉन इकडे या होल बरोबर संयोग पावण्यासाठी जाऊ शकत नाही, कारण अडथळा निर्माण झालेला आहे. आता जोपर्यंत सुरुवातीला आपण पी टाईप एन टाईपशी जोडतो त्यावेळी अडथळा नसतो, म्हणून वेगानं सुरुवातीला या इलेक्ट्रॉन होलच्या जोड्या नष्ट होतात एकमेकाशी संयोग पाहून, पण यानंतर मात्र त्या नष्ट होणार नाहीत. त्यामुळे या मटेरियलमधले सर्वच इलेक्ट्रॉन्स या सर्वच होल्स बरोबर संयोग पावणार नाहीत. आता या परिस्थितीमध्ये काय होतं की ही जी तयार झालं ही Depletion Layer, हे जे पोटेन्शियल तयार झालं ज्याला आपण पोटेन्शियल बॅरियर असं म्हणणार आहोत, लक्षात, या बॅरियरच्या बाहेरील भाग हा प्रभाररहितच असणार आहे आणि हा सुद्धा प्रभाररहित असणार. फक्त या भागामध्ये प्रभार आला ऋण, या भागामध्ये प्रभार आला धन. अशा प्रकारचं हे जे PN junction आहे याला आपण म्हणणार आहे अनबायास्ड PN junction. म्हणजे याला कुठलंही बाह्य पोटेन्शियल, बाहेरून पोटेन्शियल दिलेलं नाही आणि म्हणून याला आपण म्हटलेलं आहे अनबायास्ड PN junction. ठीक आहे, तर मला वाटतं बॅरियर म्हणजे काय, ते कशी तयार होते हे पण आपण सांगितलेलं आहे. त्याचबरोबर पोटेन्शियल बॅरियर म्हणजे काय, Depletion Layer म्हणजे काय, या बाबी आपल्याला स्पष्ट झालेल्या आहेत. आता यासाठी ज्या मराठीच्या नोट्स आहेत त्या तुम्ही पाहून घ्या. जेव्हा पी टाईप सेमीकंडक्टर योग्यरित्या एन टाईप सेमीकंडक्टरशी जोडला जातो तेव्हा संपर्क पृष्ठभागाला PN junction असे म्हणतात. म्हणजे इथं हा संपर्क पृष्ठभाग आहे, याला आपण म्हणणार आहे PN junction. Okay, आणि संयोजनाला PN-जंक्शन diode असं म्हणतात. आता ही जी काय रचनाकृती तयार झाली ही म्हणजे PN-जंक्शन diode आहे. ओके, आता वरील आकृतीत दाखवल्याप्रमाणे N प्रकारच्या मटेरियलमध्ये बहुसंख्य वाहक म्हणून इलेक्ट्रॉन्स असतात. म्हणजे यामध्ये N type सेमीकंडक्टरमध्ये इथं वाहक म्हणून हे इलेक्ट्रॉन्स आहेत आणि P type सेमीकंडक्टरमध्ये वाहक म्हणून होल्स आहेत. P प्रकारच्या मटेरियलमध्ये बहुसंख्य वाहक म्हणून होल्स असतात. जेव्हा दोन्ही भाग PN junction तयार करण्यासाठी योग्यरित्या असा शब्द वापरला, कारण ही एक स्पेशल टेक्नॉलॉजी असते की ज्याच्या साहाय्याने आपण P type आणि N type semiconductor एका सेमीकंडक्टर तुकड्यावर एकत्र करणार आहोत, म्हणून इथं फक्त शब्द वापरा योग्यरित्या. तर जेव्हा दोन्ही भाग PN junction तयार करण्यासाठी योग्यरित्या एकत्र केले जातात तेव्हा N प्रकारच्या सेमीकंडक्टर मधील इलेक्ट्रॉन्सना जंक्शन ओलांडून P प्रकारच्या सेमीकंडक्टर मधील होल्स बरोबर संयोग पावण्याची प्रवृत्ती निर्माण होते. जेव्हा इलेक्ट्रॉन N प्रकारच्या सेमीकंडक्टर सोडतो तेव्हा तो N प्रकारच्या सेमीकंडक्टरमध्ये पॉझिटिव्ह आयन निर्माण करतो किंवा करतात. इथं पहा, हा ज्या वेळेला इथनं इलेक्ट्रॉन इथं सोडला जाणार आहे त्यावेळेला हा इथं धनप्रभार करेल आणि त्याचबरोबर तो या आयनच्या होल बरोबर संयोग पावणार आहे, त्यावेळी होलला तो नष्ट करेल आणि इथं ऋण आयन तयार करेल. ओके, तो भाग पाहूया आता पुढच्या प्लेटवर. आता P प्रकारच्या सेमीकंडक्टर होलशी पुन्हा संयोग होतो त्या इलेक्ट्रॉनचा, तेव्हा होल्स अदृश्य होतात आणि संबंधित अणू ऋण प्रभारित होतो किंवा ऋण चार्ज होतो, जो आपण इथं या आकृतीत दाखवलेला आहे की इथला इलेक्ट्रॉन होता, बरोबर, तो या इथल्या होल्स बरोबर संयोग पावलेला आहे म्हणून ते नष्ट झालेले आहेत आणि इथं आयनचा थर तयार झालेला आहे. हे मी आधीच्या प्लेटला सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे इथं आकृती काढून. ओके, आता अशा प्रकारे प्रत्येक वेळी जेव्हा इलेक्ट्रॉन जंक्शन ओलांडतो तेव्हा तो आकृती दर्शवल्याप्रमाणे स्थिर आयनची जोडी तयार करतो. आयनची संख्या वाढल्याने प्रभार वाढतो आणि होल्स इलेक्ट्रॉनच्या पुढील हालचाली विरुद्ध अडथळा स्थापित केला जातो. या अडथळ्याला पोटेन्शियल बॅरियर किंवा जंक्शन बॅरियर असं म्हणतात. म्हणजे जसजसं इलेक्ट्रॉन होलच्या जोड्या नष्ट होतील तसं काय होणार आहे, आयनचा थर तयार होत जाईल आणि हे आयनचं पोटेन्शियल एवढं वाढेल की ते पुढील इलेक्ट्रॉन्सना हालचाल करण्यासाठी प्रतिबंध करतील किंवा विरोध करतील आणि या अडथळ्याला आपण म्हणणार आहे पोटेन्शियल बॅरियर. आता पुढचा पॉइंट पहा, या जंक्शन बॅरियरच्या बाहेर दोन्ही बाजूंना सेमी कंडक्टर अजूनही प्रभाररहित आहे. जसं मी तुम्हाला दाखवलं मागील आकृतीमध्ये की हा जो पोर्शन आहे हा अनचार्ज्ड आहे, याला प्रभार नाही आणि यालाही नाही, फक्त हा धन ऋण आहे आणि हा धन आहे. ओके, आता फक्त अडथळ्याच्या आतला एन प्रकार आहे, तिथं धनप्रभार आणि पीच्या बाजूला ऋण प्रभार आहे. ओके, असं हे क्षेत्र तयार होतंय. ज्या स्थितीत पीएन जंक्शनला बाहेरून व्होल्टेज दिलेले नसते या स्थितीला पीएन जंक्शन अनबायास आहे असं म्हणतात. आणि जेव्हा आपण बाह्य व्होल्टेज देतो तेव्हा पीएन जंक्शन bias केले आहे असं म्हणतात. म्हणजे आपण बाहेरून व्होल्टेज देतो त्यावेळेला त्याला bias असं म्हणतात आणि ज्यावेळेला दिलेलं नसतं त्याला अनबायास म्हणतात. म्हणजे बायास्ड म्हणजे काय, अनबायास्ड म्हणजे काय आणि पीएन जंक्शन ची Depletion Layer कशी तयार होते हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आपल्याला हे व्यवस्थित कळलेलं आहे. तर ज्या ज्या वेळेला तुम्हाला या नोट्स लिहून काढायच्या असतील त्यावेळेला तुम्ही ही स्लाइड पॉज करा आणि स्लाइड पॉज केल्यानंतर तुम्हाला हे लिखाण पूर्ण करता येणार आहे. आता ही स्लाइड आहे, इथं पॉज केली, ठीक आहे. आता तुम्ही काय करू शकाल, तुम्हाला रायटिंग करायचं असेल करा. यानंतर सेकंड स्लाइड घ्या, ती पण तुम्हाला पॉज करायची असेल तर पॉज करून घ्या आणि राईटअप करून घ्या. धन्यवाद. हा आजचा प्रश्न आपल्याला निश्चितपणे कळला असेल. धन्यवाद.